नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. मनुस्मृतीतील श्लोकांचा शालेय अभ्यासक्रमात समावेश केल्याच्या निषेधार्थ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आनंदराज आंबेडकर यांच्या नेतृत्वात आज महाड येथील चवदार तळ्यावर मनुस्मृतीचं दहन करण्यात.
बाबासाहेब आंबेडकरांनी या देशामध्ये क्रांती केली आणि या देशामध्ये समतेवर रचना असणारा हा समाज निर्माण व्हावा ही बाबासाहेब आंबेडकरांची इच्छा होती आणि त्या पद्धतीनं बाबासाहेबांनी या देशात संविधानसुद्धा समता, न्याय, बंधुत्व याच्यावर आधारलेलं हे संविधान आपल्याला दिलं. परंतु आपण पाहतो बाबासाहेबांनी केलेल्या क्रांतीविरुद्ध काही मनुवादी जातीवादी मंडळींनी परत एकदा या देशामध्ये प्रतिक्रांती करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि बाबासाहेबांनी जे जे समतेसाठी केलं त्याला विरोध करण्याचा आणि परत एकदा मनुस्मृतीचं एक प्रकारे या इथे प्रस्थापित करण्याचा प्रयत्न, अघोषित प्रयत्न या इथे पुस्तकामधून मनुस्मृतीचे श्लोक लहान मुलांना त्यांच्या पाठ्यपुस्तकामध्ये टाकून प्रत्यक्ष अप्रत्यक्ष पद्धतीने मनुस्मृतीचं प्रस्ता या इथे प्रस्तावित करण्याचा प्रयत्न केला जात आहे आणि त्याला आमचा विरोध आहे. कारण या मनुस्मृतीमध्ये माणसा माणसामध्ये भेद निर्माण करणारी जाती व्यवस्था, महिलांना, दलितांना, ओबीसीना हे शूद्र आहेत, जनावरासारखे आहेत अशा पद्धतीची श्लोकामध्ये असणारी भाषणं आणि महिलांना गुलाम आहेत आणि त्या सतत आई जन्मापासून जन्मल्यानंतर वडिलांच्या धाकामध्ये, त्यानंतर किती खराब नवरा असेल, दारुडा असेल, व्यभिचारी असेल तरी पतीच्या धाकामध्ये आणि त्यानंतर तो मुलांच्या म्हणजे ती स्त्री मुलांच्या दबावाखाली असायला पाहिजे अशा पद्धतीचं अत्यंत दुर्दैवी वक्तव्य या मनुस्मृतीमध्ये केलेलं आहे आणि ते समस्त या देशामधल्या सर्वच आमच्या माता भगिनींसाठी अत्यंत घातक आहे. आणि या सर्वांचा विचार करून बाबासाहेबांनी त्या काळामध्ये ही मनुस्मृतीचं दहन केलं होतं आणि परत एकदा या इथं ह्या मनुस्मृतीला उजाळा देण्याचा प्रयत्न केला जातो आणि म्हणून पंच्याण्णव वर्षानंतर आम्ही या देशामध्ये हा जो प्रयत्न केला जातो त्याला ठेचून काढण्याचा प्रयत्न आंबेडकरी समाज या इथे करत आहे आणि त्याला त्याचाच एक प-, परि-, प्रयत्न म्हणून ज्या बाबासाहेबांनी पंचवीस डिसेंबर एकोणीसशे सत्तावीसला या महाड मुक्कामी या मनुस्मृतीचं दहन त्यांचे सहकारी सहस्रबुद्धे यांच्या हस्ते केलं, आज मला आनंद वाटतोय की याच मनुस्मृतीचं दहन आम्ही त्या काळचे बाबासाहेबांचे सहकारी सुलभा नाना टिपणीस यांचे नातू मिलिंद टिपणीस यांच्या हस्ते आम्ही करत आहोत आणि परत एकदा इतिहासाची पुनरावृत्ती करून खऱ्या अर्थानं या देशा या देशामध्ये आज सुद्धा बाबासाहेबांचा विचार हाच विचार प्रामुख्याने राहणार आहे. बाबासाहेब.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.